सध्या जमाना ऑनलाईनचा आहे. खरेदी विक्री, पैशांची देवाणघेवाण अशी अनेक कामं ऑनलाईन होतात. अनेकदा नागरिकांना ऑनलाईन व्यवहार करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी हे माहीत नसतं. आधार, पॅन कार्ड द्यावा की नाही हेही ठाऊक नसतं. पिन नंबर देणं, क्यू आर कोड स्कॅन करणं किती धोक्याचं ठरू शकतं हे अनेकांच्या गावीही नसतं. या सर्व गोष्टी लक्षात येईपर्यंत cyber चोरट्यांनी तुमचं खातं रिकामं केलेलं असतं. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. cyber चोरट्यांकडून नकळत नंबर, पिन नंबर ही गोपनीय माहिती टिपून घेतली जाते. या माहितीच्या आधारे बनावट कार्ड बनवून तुमच्या खात्यातून पैसे काढले जातात. आता पाहूया या online fraud कोणकोणते आहेत आणि त्यापासून सुरक्षित राहण्यासाठी आपण काय काळजी घ्यायला हवी. ए टी एम मशीनमध्ये कार्ड टाकण्याआधी तिथं स्किमिंग डिव्हाइस तर लावलेलं नाही ना, याची खात्री करून घ्या. इंटरनेटचा स्पीड वाढवा, सिम अपग्रेड करा असे ऑफरचे फोन येतात. यासाठी आधार कार्ड क्रमांक व वीस अंकी सिम कार्ड क्रमांक मागितला जातो. चोरटे सिमचे क्लोनिंग करून बँकिंगसाठी लागणाऱ्या युजर I D आणि पासवर्ड मिळवतात. यासाठी सिम कार्डाबाबत अनोळखी व्यक्तीकडून आलेल्या कोणत्याही कॉलवर विश्वास ठेवू नका. तुमचा आधार क्रमांक तसेच सिम कार्ड क्रमांक कधीही अनोळखी कॉलरला शेअर करू नका. पेमेंटसाठी चोरटे एक क्यू आर कोड पाठवतात, तो स्कॅन करू नका. क्यू आर कोड वापरण्याआधी नेहमी तो कशासाठी आहे याची माहिती घ्या. पैसे घेण्यासाठी कधीही क्यू आर कोड स्कॅन करू नका. हा कोड केवळ पैसे भरण्यासाठी स्कॅन करावा लागतो, हे कायम लक्षात ठेवा. अचानक कोणी परिचित आजारी पडल्याची बतावणी करून पाच दहा हजार रुपयांची मागणी केली जाते. तुम्ही कोणताही विचार न करता मदत म्हणून त्याला पैसे पाठवूनही देता. नंतर खूप दिवसांनी त्या व्यक्तीची प्रत्यक्ष भेट झाल्यानंतर समजते की ती व्यक्ती आजारीच नव्हती, आलेला फोन खरा नव्हता. सोशल मीडियामध्ये केवळ पोस्ट पाहून अशी कृती करू नका. त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष बोला किंवा भेटून खात्री करून घ्या, मगच पैसे द्या. अनोळखी व्यक्तीकडून आलेल्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका. तुम्हाला परदेशी टूर, दहा लाखांचा जॅकपॉट किंवा लॉटरी लागले, तसेच दिलेल्या लिंकवर क्लिक करा असे मेसेज येतात. अशा आमिषाला बळी पडू नका आणि कोणत्याही प्रकारची फसवणूक झाली असता घाबरू नका. सर्वात प्रथम झालेल्या प्रकाराची माहिती जवळच्या स्थानिक पोलीस स्थानकात द्या. तसेच cyber crime dot G O V dot in या नॅशनल cyber crime रिपोर्टिंग पोर्टलला सुद्धा भेट द्या. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.